आज चार ऑगस्ट रोजी आटपाडी तहसील कार्यालयावर काढण्यात येणारा का मोर्चा तात्पुरता स्थगित याबाबतचे निवेदन आंदोलकांनी तहसीलदार यांना दिले व हा मोर्चा जोपर्यंत सर्व मागण्या मान्य होत नाही असे सूचित केले आज या ठिकाणी नगरपंचायत प्रशासन प्रशासनाने टाउन प्लॅनिंग यांनी इंग्रजांनी सुद्धा एवढा अत्याचार केला नव्हता अशा प्रकारचा प्रारूप आराखड्याच्या नावाखाली विरोधकांच्या प्रॉपर्टी सगळ्या आरक्षित करून एक प्रकारे खूप मोठा अन्याय केला होता आणि च्या विरुद्ध अटपाडी तालुक्यातील सर्व राजेंद्रांना भारताच्या अनिल शेठ शैलेश आणि त्याचबरोबर सर्व कार्यकर्त्यांनी या अन्यायाविरुद्ध चिडीन नाटकं मोर्चाच आयोजन केलं आणि हे दोन तारखेला आम्ही त्यांना निवेदन निवेदन दिलं आणि प्रशासनाला सांगितलं हे जे जोपर्यंत आमची लोक लोकनियुक्त बॉडी तयार होत नाही आणि लोकांनी लोकांसाठी लोकान गरजा आणि सुविधा निर्माण करायची असतात प्रशासकीय अधिकारी बाहेर गावांना आले त्यांना त्या ते तालुक्याचा बेभाव काही कळत नाही आणि अशा मध्ये एक, एक एका शेतकऱ्याचं दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा एकर क्षेत्र त्या आरक्षणामध्ये केलं होतं आणि त्यासाठी आम्ही राजेंद्रांना भारतात यांच्या अनिल शेठ आणि या सगळ्या कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलना या चार तारखेला आंदोलन करणार अशा प्रकारचं निवेदन दिलेलं होतं आणि त्या निवेदनाला सुद्धा सगळ्या पत्रकारांनी आणि मीडियाने चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स दिला आणि त्या प्रयत्नाला यश आलं यश आम्ही परिपूर्ण मानणार नाही कारण त्यांनी सगळी केली केली ते रद्द करायला पाहिजे होत हा आराखडा रद्द केला असता तर आज आम्ही फटाकड्या उडवल्या असत्या पण आम्ही काही फटाकड्या उडवणार नाही कारण हे जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन थांबणार नाही कारण जरी आज आजचा आमचा मोर्चा थांबवला असला तरी या पुढच्या काळामध्ये परत यांनी असंच करायचं ठरवलं तर याच्याही चौपट लागते ना आम्ही या ठिकाणी या संदर्भात मोर्चा काढू आजचा मोर्चा जो आम्ही केलेला आहे तो स्थगित केलेला आहे त्यांनी ज्या पद्धतीने या आराखड्याला स्थगिती दिली आहे तसंच आजचा सुद्धा आम्ही लोकशाही मानणारे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारी माणसं आहे कायदा मानणारी माणसं आहे आणि त्यामुळं आम्ही या सगळ्या गोष्टीच्या फुट कुठलंही आंदोलन करत असताना आजपर्यंत जे आंदोलन केले आहेत तालुक्यात प्रत्येक गोष्ट हिसकावून घेतल्याशिवाय मिळाली नाही आणि हा सुद्धा आराखडा स्थगित करून रद्द करायला पाहिजे होता ही आमची मागणी आहे तरी पण तात्पुरतं आहे आमच्या दणका मोर्चाला यश आले म्हणून आम्ही हा आज मोर्चा स्थगित केलाय पण त्यामध्ये आमच्या अनेक मागण्या आहेत त्या मागण्या काय आमच्या थांबलेल्या नाहीत त्या आमचा लढा चालूच आहे त्यासाठी आज आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे प्रामुख्यानं आज आमचे या तालुक्यातले जे नवीन होतकरू काहीतरी उद्योग करून जगतायत शरीदार्थ कुटुंबाचा भाग होत आहेत त्या फोकवाल्यांच्यावरचे सगळे अन्याय केलेला आहे आणि तो अन्याय संपवण्यासाठी आजचा आम्ही नवीन निवेदन दिलेलं आहे लोकशाहीच्या मार्गातून तहसीलदारांना विनंती केलेली आहे की के तुम्ही शिवोला आणि बीएनसीच्या डेप्युटीला बोलवा आणि आपण बैठकीतून मार्ग काढू अशा प्रकारचं त्यांना आज निवेदन दिलेलं आहे आणि म्हणून येत्या काळामध्ये जर कोणी या आटपाडी नगरपंचायतीच्या बाबतीत आणि तालुक्यामध्ये ज्या ज्या गोर गरीब जनता आमचे शेतकरी आहेत त्यांच्यावरती अन्याय करायचा प्रयत्न केला तर आम्ही सगळी त्यांच्या ठाम उभं राहू आणि त्यांना ताकद देऊ एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आजचा मोर्चा जसं त्यांनी केलेला आहे तसं आम्ही सुद्धा या ठिकाणी येऊन सगळ्यांनी तुम्हाला पत्रकारांना आज आम्ही बातम्या सगळ्या दिल्या होत्या त्या पद्धतीनं त्यांनी स्थगितीचा आदेश दिलेला आहे तसाच आम्ही मोर्चा सुद्धा स्थगित करतोय आणि पुढच्या मागण्यासाठी सातत्यानं आमचे प्रयत्न राहतील एवढंच या ठिकाणी सांगतो पत्रकारांचा सा फोन आला आणि व्हॉट्सअपवर आमदार साहेबांचं पत्र आम्हाला पाठवलंय मी पहिल्यांदा आटपडी गाव आहे नगरपंचायत वतीनं आमदार सुहास बाबा बाबरा यांचं आभार मानतो अभिनंदन करतो आमदार साहेबांना माझी एकच विनंती आहे की अलिबाबा आणि चाळीस वर्षात न ऐकता त्या गोर गरीब जनतेचं सगळं विचारात घेऊन आपण पालक आहे हे पालकाप्रमाणे वागावं आणि माझे विरोधक आले हे सत्ताधार्यांना सत्यजी मस्ती न दावता आता ही दाटके आम्ही दसऱ्याला पूजन करून ते पुन्हा जर परत काय असा आले काय केलंच तर ती दाटके परत आम्ही बाहेर काढणार एवढं लक्ष ठेवा नमस्कार हो। <laughs> <laughs> आज खर तर खूप मोठ यश आलंय आमच्या लढ्याला असं मी म्हणेन कारण की या मतदारसंघाचे माजी आमदार माननीय राजेंद्र देशमुख आदरणीय भारत तात्या पाटील आदरणीय आनंदराव बापू सौरभ भैया आणि शैलेश सर्वच आठपाडीकरांच्या वतीने एक मोठं आंदोलन उभं केलं आणि ते आंदोलन म्हणजे दांडक्या मोर्चा दांडक्या मोर्चाची संकल्पना आदरणीय तात्यांच्या संकल्पनेतून राहिली होती आणि त्याचाच कुठेतरी आज इफेक्ट होताना दिसतोय आणि त्या मोर्चाला अनुसरून आज या प्रशासनानं एक निर्णय केला जो अन्यायकारक प्रारूप आराखडा होता तो तात्पुरता का होईना स्थगिती मिळवलेली आहे त्याच्यासाठी त्यामुळं मी आमदार साहेबांचं सुद्धा अभिनंदन करेन ठीक आहे आपण या भूमिकेला चांगला न्याय दिला खर तर आठपाडीकरांच्या जनतेची एवढी हाल अपेक्षा केलेली आहे काही मंडळींनी म्हणून कोणाच्या तरी वैयक्तिक जागेवरती आरक्षण टाकायचं जे खोकेदारक गोरगरीब आहे ते जो दुसऱ्या पार्टीचा असेल तर मुद्दा म्हणून त्याला काढायचं आणि त्याला सांगायचं तू इकडे येत असेल तर आम्ही तुला मदत करू अशा पद्धतीची भूमिका घेऊन काही राजकीय नेते मंडळी आज आपल्या तालुक्यामध्ये करत आहेत पण ह्या सगळ्या गोष्टीला विरोध म्हणून माननीय माजी आमदार राजेंद्र देशमुख असेल माननीय भारत तात्या आणि आनंद बापू यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळात सुद्धा जिथं जिथं अन्याय होईल तिथं आम्ही सर्व ताकदीने उभा राहणार आहे ज्या खोकेदारांचे खोके, खोके काढायसाठी नगरपालिका किंवा त्यांचे कर्मचारी येतील त्यांच्यासाठी तात्यानी कालच सांगितलं एक पाऊल पुढे दांडक घेऊन आम्ही सर्व मंडळी उपस्थित राहणार आहे त्यामुळे निश्चिंत राहो आटपाडेकरांना मी या निमित्तानं एक आव्हान करतो की आपण या जुलमी व्यवस्थेच्या विरोधामध्ये आवाज उठवला पाहिजे किती दिवस सहन करणार आहे आपण काय पाकिस्तान मधून आलोय का आपण आपल्या गावासाठी आपल्या नागरिकांसाठी सर्वांसाठी आपण लढा उभा केला पाहिजे आणि या लढ्यासाठी आपण सगळ्यांनी पाठबळ उभा करावं एवढीच या निमित्तानं आपल्या सर्वांना विनंती करेल आज आपण आटपाडी नगर पंचायत झाल्यापासून जे जे आपल्यावर ते अन्याय झाले आणि प्रशासकाने जे जे आपल्यावरती थोपलेले आरक्षण जे जे कर वसुली हे परत आपल्या खोकधारकांचे समस्या ही सगळ्यांच्या आपण त्यातील एकच प्रमुख मुद्दा आपल्या आरक्षणात स्थगिती दिली आमदार साहेबांनी त्यांचंही अभिनंदन करतो आणि आमदार साहेबांना एक विनंतीही करतो तात्पुरती स्थगिती नको आम्हाला कायमची स्थगिती पाहिजे लोक नियुक्त ज्यावेळेस बॉडी होईल त्यावेळेस ते विचार करून माणसांना आपल्या नगरपंचायत एरियातल्यांना किंवा लोकांना विश्वासात घेऊन त्यांच्या आड्याडचणी जाणून जिथे ज जा गरक्ष लाग जिथे लागतंय तिथे आरक्षण टाकून जिथे रोडची गरज आहे तिथे टाकून काय काय ठिकाणी जिथे रोड नाहीत तिथे काहीच रोड टाकला नाही जिथे दोन दोन तीन तीन रोड आहेत तिथे चार चार रोड टाकले त्या सगळ्यांच्या समस्या दूर करून आपल्या सगळ्यांचे आठपडीच्या यश आलं सगळ्यांचं अभिनंदन करतो और थांबतो गेल्या एक महिन्यापासून मला वाटतं आठपडी मध्ये खळबळ चालू होती विरोधकांनी बरोबर माणसं हेरून प्रत्येकाच्या गोरगरीब जनतेच्या ह्याच्यावर त्यांनी आरक्षण टाकलं आणि ज्यावेळेस ही सगळी जनता गोळा झाली आणि कळालं की बाबा ना आज आपल्यावर अन्याय झालाय आणि सगळ्यांनी ताकदीनं उभा राहून तात्याने दांडके मोर्चा ही काढण्याचं एक हे केलं पत्रकार परिषद घेऊन सगळ्यांना बोलवून सगळ्यांना विश्वासात घेऊन आपल्यावर अन्याय झालाय आणि आपण आज शांत बसायचं नाही असं सगळ्यांना सांगितलं आणि त्यावेळेस सगळी एकत्र होऊन एकजुटीनं सगळ्यांनी प्रयास केला की बाबांनो हे तर थांबलं पाहिजे आणि आपल्यावर जे अन्याय करणारे लोक आहेत त्यांना कुठेतरी मोडीत काढलं पाहिजे म्हणून सगळ्यांनी एकत्र होऊन ज्यावेळेस हे केलं त्यावेळेस आमदारांनी लगेच त्याच्यावर हे करून त्याच्यावर स्थगिती आणली आणि खरंच आज म्हणजे या माननीय राजेंद्र अण्णा प्रतना तात्यांचं आणि आनंदराव बापू अनिल शेठ शैलेश यांचं सगळ्यांनी म्हणजे आभार मानलं पाहिजेत की ते खरंच जनतेसाठी एक प्रामाणिकपणे एक सेवा करत आहेत आणि हिथून पुढं पण ते प्रामाणिक सेवा करतील आणि जिथून पुढं जनतेवर काय अन्याय झाला तर ताकदीनं ते त्यांच्या समोर पुढं उभा राहून प्रयास करतील की जेणेकरून को कोणताही अत्याचार ही होणार नाही आणि विरोधकांना मोडीत करण्याचं काम आज खरंच या सर्व लोकांनी केलं आहे त्या सर्व लोकांचं मी आभार मानतो आणि